या ठिकाणी एक आदिवासी समाजातलं एक तारपा नृत्य हे पूर्ण विश्वभर प्रसिद्ध झालेलं असं तारपा नृत्य या ठिकाणी सर्वच मान्यवर तारपा नाचताना, सर्व मान्यवर या ठिकाणी तारपा नाचत असताना.
आपण बघतोय सर्व मान्यवर तारपा नाचताना सर्वच एक सूत्रामध्ये एक होऊन एकमेक गळ्यामध्ये हात टाकून हा तारपा सुंदर असं नृत्य एक या मनुष्य जातीला संदेश देण्याचा हे नृत्य आहे की सर्व एकमेकाच्या हात हाताला हात लावून गळ्यात हे टाकून नाचताना सुंदर असं नृत्य तारपा नृत्य पूर्ण विश्वभर प्रख्यात असं झालेलं हा तारपा नृत्य सर्वच मान्यवर त्या ठिकाणी नाचत असताना आपण बघतोय सर्व मान्यवर या तारपा नाचत असताना. डीजेवाले तारपा वाजवायचे.